आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सोलापूर जिल्ह्यातील दहिटणे इथं आणि शेळगी इथं उभारण्यात येत असलेल्या गृहप्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील एकूण 1348 लाभार्थ्यांना घरकुलांचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता उत्तर सोलापूरमधील राष्ट्र तेज अटल गृहप्रकल्प दहिटणे इथं आयोजित करण्यात आला आहे. देशातील प्रत्येक बेघर कुटुंबाला हक्काचा निवारा मिळवून देऊन त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावणे या उद्दिष्टांवर आधारित केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत राबवण्यात आलेल्या या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील सदनिका वितरण कार्यक्रमाला ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतील सार्वजनिक खाजगी भागीदारीमध्ये परवडणाऱ्या दरातील गृहबांधणी या घटका अंतर्गत असंघटित कामगारांसाठी सोलापूर जिल्ह्यातील दहिटणे येथील राष्ट्र तेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेमध्ये 50 इमारतीतून 327 चौरस फुटाच्या 1200 स्वयंपूर्ण सदनिका उभारण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या गृहप्रकल्पाअंतर्गत आतापर्यंत 1128 सदनिकांचं काम पूर्ण झालंय. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील शेळगी येथील श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी या गृहप्रकल्पाअंतर्गत 70 इमारतींची उभारणी करण्यात येत आहे. यामध्ये एकूण 252 सदनिका अत्यल्प उत्पन्न गटासाठी उभारण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. यापैकी 220 सदनिकांचं काम अद्यापपर्यंत पूर्ण झालंय. शासनानं नगरोत्थान योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या पायाभूत सुविधा कामांसाठी म्हाडाकडे जबाबदारी सोपवली. यामुळे गृहनिर्माण आणि पायाभूत सुविधा या दोन्ही बाबी म्हाडामार्फतच होणार आहेत. नागरिकांचं जीवनमान सुखकर होण्याच्या दृष्टीनं या प्रकल्पाअंतर्गत सामुदायिक सभागृह, अंगणवाडी, सौर ऊर्जेवर चालणारे दिवे, मुलांसाठी खेळण्याचे मैदान, बाग व त्यामध्ये व्यायामाकरता आवश्यक उपकरणे, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा सुविधांची उभारणी करण्यात आली आहे. या प्रकल्पातील लाभार्थ्यांना मुद्रांक शुल्क खर्च केवळ 1000 आकारण्यात येणार आहे. तसेच गृहकर्जाचा मासिक हप्ता हा सध्या राहत असलेल्या घर भाडे एवढाच असणार आहे. सदर प्रकल्पास नगरोत्थान महाअभियान अंतर्गत राज्य शासनाकडून मंजूर झालेल्या 33 कोटी 8 लाख निधीतून रस्ते विकास, ड्रेनेज व पाणी पाईप पुरवठा लाईन सारख्या सुविधांचं नियोजन केलं आहे. तसेच म्हाडातर्फे राबवण्यात येणाऱ्या वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत दहिटणे व शेळगी या दोन्हीही गृहप्रकल्पांच्या आवारात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.